चला, आणि अखेर बाजारपेठ सज्ज झाली. हय इल्यार जरा वाटतं काहीतरी चतुर्थी बितुर्थी असल्यासाठी तयारी केल्यासारखे बघा, रेडी पोझिशनमध्ये. ओ सरंगे कसे? चला थोडंसं वरती लो. हय तर गर्दी भारीच हा. हय तुमका आपले भाजीचो वगैरे बाजार ना, भाजी वगैरे तुमका हय गावतली. हे बघा, हे सगळे भाजीवाले इकडे बसतात. हे बघा गावठी तांदूळ. हे कसे आहे तांदूळ? हा किती आहे ते? एक किलो. सोळे. कोकणातले आठवडी बाजार ना एक विशेषता असता. शहराच्या ठिकाणी तुमका दिवसभर दुकानं उघडी, दिवसभर तुमका बाजार जेव्हा हव्या त्या टायमिंगला तुमका बाजारात जाऊन खरेदी करू शकतात. परंतु गावच्या ठिकाणी असं असतात की एक वार ठरलेलो असतो आणि त्या वारी आठवडी बाजार भरत असतात. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, आठवडी बाजार, आचऱ्याचो आठवडी बाजार गुरुवारी आणि रविवारी भरता. आज गणपतीचे दोन दिवस अगोदर रविवार आज, आणि या रविवारच्या निमित्ताने आज जाणार असो आपण आचऱ्याच्या आठवडी बाजारात. चाकरमानी बरेच इले असत, गणपतीची तयारी कितपत इली, या गणपतीचा बाजार कशा पद्धतीने भरलो तो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो. मित्रांनो, कोकणातले आठवडी बाजार असं म्हटलं की एक आपुलकी असता की आठ दिवसांनी आपल्या बाजारात जायचं असा, आपल्या माणसांका आपल्या माणसांकडनं खरेदी करूची खरेदी करूची असता, अशी एक भावना असता. आणि खूप छान पद् खूप छान हे आठवडी बाजार असतात. आणि या आठवडी बाजारात जे जे वस्तू तुमका शहराच्या ठिकाणी नाही गावतले ते ते वस्तू तुमका अगदी चांगल्या क्वालिटीचे या बाजारात मिळत असतात. अशा पद्धतीने हे आठवडी बाजार असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आचरा बाजार कव्हर करणार असो. बरेचसे चाकरमाने इले आहेत, बरेचसे आचरा बाजारपेठ आचरा बाजारपेठ गणपती किती तयारी झालेली असा आणि आज रविवार असल्यामुळे मासे काय काय इले असत ते तुमका या व्हिडिओच्या निमित्तानं बघूक गावतले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि हो व्हिडिओ तुम्ही खंयसून बघता तर कमेंट करून नक्की सांगा. चला, रिक्षा इलेली असा, भाईची रिक्षा इली आणि केशव काका असत, एक आवले कंपनी असत, ह्या सगळ्यांबरोबर आता चाललो.
नाही नाही, ह्याचा नुसतं तो व्हिडिओ असा काय.
चला, सक्षम एक असा नाही इले अजून वेळ हा ना, एक दिवस अजून.
मुंबई चाकरमानी कोण इले नाही. नाही इले.
हा पुढे बसा.
तू पुढे बस, हा, व्हिडिओ करायला बरा पडेल.
हा त्याचे जाणे अजून.
हे मला घेऊन
चला, मी आता हयसून इलोय आणि पिरावाडीच्या खालची म्हणजे जांभरूल पिरावाडी हिरलेवाडी हयची लाईन असा आणि हे सगळे रिक्षावाले हय असतात, हयसून खाली जातात. आणि तुम्ही मच्छी मार्केट आणि हे मग एक भाडी नसली काय मग टाइमपास करू काही बसलेले असतात ते. आता जाऊया मासे बघूया पहिले काय काय आहेत ते आणि पुढे जाऊया. हे आचरा मच्छी मार्केट, आता जाऊया काय काय मच्छी आहेत बघा. इकडे बाहेर असतात ना ते मासे साफ करणारे बसत असतात.
कोणाला देखील कामाची कर परत एकदा.
हा दाखव जरा.
हे सगळे आपले फॅमिली मेंबर सगळे असत.
मुंबईवरून आलंय वांगणवर.
आणि होय मासे काय काय ते बघा, मासे मस्त पैकी. सरंगो, वैटा, चिंगूळ, बुगडी, बेबी शार्क.
पाचशे हे दोनशे हे दोनशे वाटत खयचे वयचे
हे वाडेकर का केले बघा बांगडे घेऊन. ओ सरंगे कसे? ओ सरंगे कसे? गेलो आणू गेलो. हे बघा बांगडे जास्त दिसते, बोगडे जास्त आहेत, बोगडे. हे बघा हे खडकी बांधवशी कसे? आठशे आणि पाचशे. रविवार आहे त्याच्यामुळे जरा महाग असतले, चढ असतले. हे सगळे चावलार बघा.
काय दे दादा, कमी काय नाही पाचशे.
हा अरे हो का, बांगडे पेडवे बिडवे असत,
हे घ्यावा चांगले चांगले.
मोठ ते बघ खेकडे. होय होय. आणि आमचे मित्र इकडे येले असत मुंबईवरसून खास गणपतीसाठी गावात. सोळे गो मासे सरले गो, मासे संपले, जाऊ नको गो, संपले मासे. माशांका इलो संपले. ही आशिषची भाची हा दोघे आणि ही बहीण. होय हो बरे बरे, चला जाऊया वरती. आणि इकडे बाहेर सुकी मच्छीवाले बसतात. आणि ॲक्च्युअल बाजार आमचो सुरुवात होता ती इकडनं. आणि आज भाजीवाले वगैरे बरेच खाली असत इकडे. ही झापा येली बरं मस्तपैकी भरल्यासारखं वाटता. पुढे पुढे बघूया. सगळ्यात महाग आजच्या बाजारात नारळ असतले, बघूया.
हा भरलो भरलो बाजार भरलो. हे बघा हे नारळ वगैरे काय रेट हा सध्या?
गणपतीचो बाजार हा सध्या काय नारळ पन्नास, पंचेचाळीस, चाळीस, लाडू एकशे ऐंशी, गुळगुळी पंचवीस रुपये.
सध्या काय रेट हा? काय म्हणतास? हे बघा चांगलं मगाशी ना नारळ सध्या महाग असतात.
हा, तर आज सध्या काय, आज हे हे आताचे दिवस आहेत ना, नंतर काय हा.
हो भारी भारी. कोदे काका इकडे कांदा भजी काढतायत आणि याची स्पेशल गोल भजी खाऊ घ्या हा तुम्ही. आणि काकांका सांगा आम्ही व्हिडिओत बघलो आणि गोल भजी खाऊ गेलो म्हणून. हे बघा कोद्यांची स्पेशल गोल भजी. हय हा बाजार बघा इथून सुरुवात आणि कॉर्नरवरच असा. आज चला बाजारात सुरुवात करूया. आणि हय आपल्या मित्राने एक नवीन छोटासा दुकान उघडले ना खाली बाजारात, नक्की यावा, भेट द्यावा. प्लंबिंगचं सामान सगळं आणि वायरिंग बिरिंग करतात ना, हे वायरमॅन लागलं तर.
हो, प्लंबिंगचा कॉन्ट्रॅक्टरचं पाईप वायरिंग करतो आता, वायरिंग पण चालू करेन, थोडा वेळ लागा.
हा चला जाऊया. काय घे कसे नारळ?
हा, काय म्हणता? हा, पंचेचाळीस पंचेचाळीस.
नारळ कसे? पंचेचाळीस. सध्या नारळच सगळं जास्त महाग हो. आणि मग आपल्या मित्राचे झील आहे बघ, आपल्या आजोबांचं दुकान चालवतात. हे कसे किलो दिता?
पेरू दीडशे रुपये किलो.
हा हे आमचा मित्र आहे हो, तुम्ही हय येवा कधी भजी बिजी खावा.
मस्तात मस्त
नाही नाही बस. आणि दोघोले बाहेर रवले बघा, गिरायका शोधतात. ए आरडा काय ए मोठ्या मोठ्या आरडा काय तर येताली. बघा मी आता माझ्या मित्राच्या दुकानात येलो आहे, त्याचं इलेक्ट्रॉनिकचं दुकान असा, मिक्सर रिपेअरिंग वगैरे सगळं आणि बाकी सगळं सामान हे मिळता.
काम पत्ते करून मोहीम पत्ते करून
आणि वरती असे थोडंसं म्हणजे वरच्या अप साईडला थोडं त्याच्या दुकान वरती आहे ना. हे बघा इथून बघा पुरो बाजार पॅक,
खंयपर्यंत गेलो पाईप पाटी.
सगळे भाजीचो बाजार आजचो. आणि इकडे हे पॅच आहे ना एवढो बँक ऑफ इंडियाच्या तिकडचो, आणि तो सगळं बॅच ना हे सगळे गावठी जे वस्तू असतात ना ते इकडे बसतात. दाखवते तुमका. हे बघा शेंगे बिंगे काकडे बिकडे जे आहेत ना, जे गावठी वस्तू जे असतात ते ह्या लाईनीत बसतात. बँक ऑफ इंडियाच्या हे सुपा वगैरे असतात. हे बघा, हे बघा हे सूप, सूप कसा घे?
सुपा पाचशे रुपये जोडी.
पाचशे रुपये जोडी. हे बघा.
नारळ पस्तीस.
आणि नारळ बघा,
पाचशे रुपये जोडी.
हे बघा बेडे वगैरे इले. हे सगळे गावठी वस्तू तुमका गावतले बघू. चला पुढे पुढे जाऊया फटाफट. हे माटी एक बांधतात ती कांगला बिंगला येले बघा.
आणि चाकरमानी इले काय बघा बघा असे <laughs> डोक्यावर वजी मारून चलाचा लागता. चला इलो आमच्या काकांच्या शॉपमध्ये, होय टाइमपास करूया. होय नारळ कशी डझन? हो हे नारळ, बाकी सगळं सामान इकडे मिळतं. हा पूजे बिजेचं सामान सगळं आहे. हा येवा कधी पण. बघा ह्या काय हा हरताल का, हरताल काय बघा, हरतालिकेचे स्टॅच्यू आणि पाट विळी लाटणी बिटणी सगळी आणि पूजेचं सामानही पण मिळतं. मी आता व्यंकटेश ग्राफिक्समध्ये येईल, आपलं मित्र मॅडम काम करतात, डिझाईन बिझाईन काय काय करतं, त्यांनीच तेच कसं क्लिक करू तेवढाच दाखवलेला नाही ना.
दाखवा त्यांका डिझाईन दाखवा.
<laughs> नाही ना ता ना तेवढाच फक्त ह्यो ह्या बटन दाबायचं असं नाही ना.
नाही नाही, हे बघा,
<laughs> गणपतीची सगळी गडबड चालू असं. हा आता आता दाबा, आता यारो दाबा.
स्लाइड शोच करतो बघा.
सगळे डिझाईन प्रिंटिंगसाठी इलेले असत. आणि ह्या त्यांचा वडिलोपार्जित नाही रे, आज्यापासून
वडिलोबा आजोबा नाही, पंजोबांपासून.
पंजोबांपासून तो ढेकण्यांचं दुकान,
आमच्या दुकानचं नाव व्यंकटेश ग्राफिक्स पण आजोबांच्याच नावावर.
आजोबांचं नाव व्यंकटेश. आणि हा इलाज तर तुमका सगळं म्हणजे बॅग सगळं शाळेचं सामान, त्याच्यानंतर मेन म्हणजे प्रिंटिंग, फ्लेक्स प्रिंटिंग असं एक बॅनर वगैरे असतात.
आता आपली नवीन पुन्हा मशीन इली आहे,
आणि आता तुमका ह्याच्यासाठी रे स्टिकर प्रिंटिंग वगैरे ह्याच्यासाठी खंय जावची गरज नाही, आपल्या आचऱ्या बाजारामध्येच तुमका सगळा मिळतला.
स्टिकर प्रिंटिंग, प्रमाणपत्र.
चला आता शौर्य आणि प्रियंका येईल बाजार घेऊ, बघूया काय काय घेतात ती. आणि आता आम्ही जाऊया वरती व्यंकटेश म्हणजे आपलं निखिलकडे थांबलेलं आहे मी, आता जाऊया वरती. आणि बाजारात तो भरलो मरणाचो हा, सगळ्या प्रकारचे वस्तू जिन्नस आज बाजारात इले. हे बघा, हे कायम येतात हे बघा. हे बघा गावठी तांदूळ. हे कसे आहे तांदूळ? हा किती आहे ते? एक किलो. हे सगळे गावठीच आहेत ना? आगोळ बिगोळ असतात हे बघा, हे सगळे आहेत. चला हळूहळू ऊपर जाएंगे. हे बघा फुलपत्रीने इले असतात हरणा बिरणा परवासाठी. आणि काही ठराविक दुकानं असतात त्यांची जागा कधीच बदलत नसतात, हा कायम एकाच जागी असतात ते, त्यांची ठरलेली जागा असतात बाजाराच्या दिवशी. पण आजच्या बाजार थोडा ॲडजस्ट केल्याने आणि बरेचसे वरतीपर्यंत गेलेले आहेत. हय आमचो फळावालो असता दाखवल तुमका.
हो फळा हे काय फळा घेऊ गेलो काय कलेक्शनला येईल <laughs> तुमचा डेलीचा काम.
ठीक आहे भाई, नमस्कार. बाजाराची चाललंय शूटिंग काय नाही, कलेक्शनला.
हो हो. चला थोडंसं वरती हय तर गर्दी भारीच हा. हय तुमका आपले भाजीचो वगैरे बाजार ना, भाजी वगैरे तुमका हय गावतली. हा हे बघा, हे सगळे भाजीवाले इकडे बसतात. हे बघा, आज पाऊस पण नसल्यामुळे छानपैकी बाजार भरलो. चला हळूहळू जाऊया वरती.
शेंगदाणे.
गाडीवाल्यांका काही समजणार नाही, गाडी घालतात ते बाजाराच्या दिवशी. जत्रेक गर्दी असते ना, जत्रेक तशी गर्दी झाली बाजारात. कणीस आणि इकडे लिंबू वगैरे इकडेपर्यंत बाजार येतो हा भाजीचो. बघा वरती काय काय आता बघूया. ओ
टमाटे चाळीस. कंसा या टमाटे घ्या, कंसा या टमाटे घ्या.
टमाटे चाळीस, टमाटे चाळीस. आणि हय ऊसाच्या रसवाले ना कायम असतात हा. हय त्यांची गाडी गाडी लावलेली असतात ऊसाच्या रसवाले. <laughs> फ्रेश फळं सगळी ताडपत्री लावली जरा बरा वाटला उन्हामुळे. बापरे, आज बाजार संपता संपत नाही, वरपर्यंत भरलो. पाऊस नसल्यामुळे ना, आणि पावसान खूप मोठी मेहरबानी केल्या ना की त्याच्यामुळे, नाही तर अक्षरशः बाजाराची आजच्या वाट लागली असती. हत्यारा बघा, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये,
एक किलो शंभर, एक किलो शंभर, एक किलो शंभर.
शंभर रुपये. लसूण कशी रे?
शंभर रुपये. चला चला चला, झाला दोन पाचला एक.
शंभर.
कौंडाळ कौंडाळ घ्या कौंडाळ.
चला चला चला. प्रियंका आत्ते आत्ते गावले हे बघ.
तू या केलंस ना?
हय बोलतो काय हो,
हा काय म्हणता?
गजाली मारता.
अरे तू वर काय पी ओ पी केलंस ना, ते ते म्हातारे होते ना ते वार.
हा इकडे बाजारात ना बँक ऑफ महाराष्ट्र ना तिकडे आपल्या काकांचा बराच जुना वडापावचा दुकान असा लाडांचा.
लाड लाड हा.
तर हय इलास तर कधी वडापाव अंडापाव आणि काय काय असता, आमलेट पाव हय तुमका कायम गावतला.
आमलेट पाव, गोल भजी, बटाटा भजी.
बांधून द्या.
चला हळूहळू येतो वर. आणि इकडे यादगार फ्रेश मटन सेंटर.
यादगार बकरा मटन शॉप आचरा, प्युअर बकरा मटन.
हो बघा
हे कपूर आहे गावठी बकऱ्याचे.
किती किती उडवला आज?
आज आम्ही सहा कापलो.
काय म्हणता, आजचा दिवस हा खाऊचो मग आता काय बुधवारी चतुर्थी.
हो, आजचोच दिवस खावतो, मग कोण खावतो नाही.
आणि
आणि आमच्याकडे कसं प्युअर गावठी बकराचा मटन, बॉयलर वरच्या सारख्या नाही.
आणि ह्या काय रेट रेट काय हा?
रेट आता आठशे रुपये किलो, प्युअर बकरा मटन.
आठशे रुपये किलो. हे आयटम भारी आहे माझ्याकडे.
शंभर रुपयामध्ये तुम्हाला तीन माल या ठिकाणी मिळणार आहेत, तर लगेच घ्या.
शंभर रुपयाक तीन. आणि सध्या मार्केट गाजवताना गणपतीक म्हणजे गेले दोन तीन वर्ष ती ही फुलांचे हे तोरण कशी हो?
शंभराक तीन, शंभराक तीन.
शंभराक तीन. हे बघा छान वाटतं ते.
आहे मागे आहे स्टॉक आहे भरपूर. हे पण शंभरला तीन आहेत पीस.
वेगवेगळ्या डिझाईनचं सामान इकडे हे बघा गणपतीच्या डेकोरेशनचं सामान सुद्धा येईल. केदो भोपळो होतो बघा. कापताच किती हो? बेशी करता. ही कशी बेस? वीस रुपये. हे बघा कडे सगळे चिबूड बिबूड इले आहेत. चला आणि अखेर बाजारपेठ सज्ज झाली. हय इल्यावर जरा वाटतं काहीतरी चतुर्थी बितुर्थी असल्यासाठी तयारी केल्यासारखे. बघा रेडी पोझिशनमध्ये. चला वरती जाऊया. हे बघा हे मस्तच वाटतं, एक नंबर. सगळ्या गणपतीच्या डेकोरेशनचा सामान इकडे इलेला असा. तुम्ही बाजारात फटाफट यावा, नाही तर मग संपला काय मग आरड मारू नको. चला कधी जाऊ, चला वरती जाऊया. बरोच बरोच बऱ्यापैकी भरलो आज बाजार. आज मस्त बा बऱ्यापैकी भरलो. हे बघा सगळ्याकडे तुमका तिठ्यावरती येईलच का जरा मस्त वाटता. चतुर्थीची तयारी छानपैकी झाली असा. हे बघा हे आमचे जुने मित्र भेटले. नाव पण नाव पण विसरलंय नाही हा? हा माहिती आहे का. आणि आमचं पेंटर मित्र, यांच्या गणपतीची शाळा वांगणीमध्ये. आणि हे बघा या काय काय वाजाप घेऊन येले.
आचरा बाजारात बाजार चालू आहे.
झालं बाजार झालो, गणपती झाले आटापले,
गणपती नाही अजून, बारीक सारीक काम शिल्लक आहे.
बारीक सारीक आहे मग.
तुझं झाला काम आटापला? डायमंड वर्क असताला
हो ते
डायमंड वर
बाकी असा असा म्हणजे अंगलट अंगलट येणार का नाही ना, म्हणजे
हा
नाही ना, अंगलट इंगलट आम्ही घेतच नाही,
नाही तर हय दिसलो नसतो.
नाही नाही एवढं नाही येतच नाही.
अंगलट येणार आम्ही घेतच नाही. हे बघा, हे आमचे मुंबईचे पेंटर आमच्या हा, हे बघा.
ओके.
सोनेरी, सोनार सोनार
हा,
सोना
स्पेशलिस्ट.
हे सोनार सोनारांसाठी स्पेशल बोलावलं होतं त्यांका आम्ही.
ज्वेलरी शॉप आहे त्यांचं.
हा.
विचार कसा किलो?
नाही, सोना सोना महाग हा, पण ते ह्यांका आम्ही स्पेशल बोलवलं सोना सोन्याचा हा.
सोना महाग आहे. दीड लाख रुपये किलो आहे.
आत्ता मी इलय तिठ्यावरती आपला डायरेक्ट आमचो अड्डो आनंद भवनमध्ये नाश्ता करूसाठी प्रियंका नेला आणि अकडे आमचे सगळे फॅमिली मेंबर हे कायम आमका सपोर्ट करतात. तुमच्यामुळे आम्ही असो म्हणजे व्हिडिओ बघणे, व्हिडिओ शेअर करणे, कमेंट करणे हे सगळ्या गोष्टी असतात. आणि एक जीवाभावाचे नाता आपल्या गावाचं असल्यामुळे आपल्या जरा अभिमान जास्त. आनंदाच्या दुकानात आता नाश्ता करत बसलो. चला आमची ऑर्डर चालू आणि हय आपले मित्र परब असत, ते भजी वडापाव काढणे इकडे आनंदकडे असतात. आणि सध्या गडबड आहे त्याच्यामुळे बोला बोला पावायचा नाही बघा.
त्याच्यामुळे हे बघ, असं पीठ पीठ असं वगैरे पीठ वगैरे करून ठेवावं लागतं.
हां, आणि आज बाजाराचा दिवस असलो काय यांच्या वार्तेक पडायचा ना.
आणि बाजार दिवस आहे, तसं काय नाही. बाजार असल्यामुळे गर्दी प्रमाण जास्त आहे.
आणि विराज आणि हयची आचऱ्याची स्पेशल गोल भजी बघा आणि हे वडे.
आणि ते भजी वडे काढलेले आहे. आणि आमचे मित्र
आणि आमची ऑर्डर काही चालू
आमचे आमचे मित्र संतोष घाडीगावकर हे आम्हाला सतत मदत करत असतात.
आहे, ते इकडेच पडलेले असतात.
हा. आणि ते आमचे
ते हा जना काका मेन हो.
आणि ते आमचे जनार्दन आहे.
हा हे मेन मेन मालक, मेन मालक.
बोल बोल. बुवा बुवा
काढतात काय काढतात भजी?
हो, भजी काढतो आता. हा हा, भजी काढतो आहे. ते जरा बघा, हे घ्या.
साईज लहान झाली काय मोठी झाली?
ना ना, काही मोठे केलंय. प्रसिद्ध असे गोलभजी, आनंद भवन हॉटेल आचरा इटा. त्याच्यामध्ये गरम गरम सर्व माल भेट भेटत आहे. त्याच्या बघा.
आणि ह्यो आनंद हा, हे आनंद राणे, दाजी राणे यांचे मोठं काय मोठं मोठे काय लहान?
आणि चिरंजीव, मोठे चिरंजीव, मोठे मोठे.
अरे हा बापू राणे यांचे. अरे इतके दिवस येते पण हे मोठे मोठं कोण लहान कोण त्याच माहिती नाही.
वयान मोठो आहे, उंचीन मोठो तू हा.
खूप जुना हॉटेल हा, या जुना खूप म्हणजे बराच जुना हॉटेल हा. आणि बापू असल्यापासून ह्या हॉटेल चालतं. आता ते झील चालवतात त्यांचे. हे बघा अशी पद्धतीची भजी आहे, गोल भजी खावची एक वेगळीच मजा.
आनंद. हा.
आता ना मी तिठ्यावरती असं आणि तिठ्यावरती कसं माहिती आहे, गाडी बिडी अशी ह्या ट्रॅफिक जाम झाला ना की वाटतं काहीतरी सणसूद इले हो तसा. आणि रोज आताचे दिवस आहेत ना ते खूप ट्रॅफिक होता होय, आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक पोलीस वगैरे सगळे हय तैनात केलेले आहे ट्रॅफिक कंट्रोल करूसाठी. आणि एकंदरीत असे सण वगैरे इले का बाजार बिजार भरले का असं वाटतं काहीतरी बुवा हा गावात, त्यामुळे मजा येतात.
गणपती नेतच तो वाटता आणूक जाता. हा नेतात तेव्हा गाडीवर गणपती गणपती पण नेतात बघा. त्याच्यानंतर आपल्या मित्राचा हे एक केळी बिळी सगळं फ्रूट मार्केट इकडे तुम्हाला मिळेल. गावकर अँड सन्स हे आहेत, दोन्ही भाऊ भाऊ आपला छोटासा व्यवसाय करतात इकडे. उद्या काय उद्या माल भरायचा आहे. हा येवा होय नक्की भेट आनंद भवनच्या बरोबर बाजू. आता मी ना भाग्यश्री मेडिको सेंटरमध्ये आपल्या मित्राचं मेडिकल आहे आणि तिकडे आलोय. तुम्हाला चतुर्थीसाठी ना एक स्पेशल प्रोडक्ट दाखवतो जे आहे आपल्याच माणसांनी बनवलेलं छानपैकी यंदाच्या चतुर्थीसाठी आंबा मोदक आणि हे बनवलं आहे यांनी. तुमचं नाव कसं?
आनंद प्रभू.
आनंद प्रभू. आणि छानपैकी बनवलं. आणि काय काय ह्याच्यात आणि स्पेशल काय आहे ह्याच्यात?
हा खोबऱ्यापासून बनवलेला प्रॉडक्ट आहे आपला आहे.
हां
खोबरं आंबा मिक्स करून चुनापासून जे आपण बनवतो त्याप्रमाणे हे आपण देवगड आंबा, हापूस आंबा वापरून, पल्प वापरून आपण हे प्रॉडक्ट तयार केलेलं आहे आज आपल्या बाप्पासाठी.
हां आणि हे किती आहेत? एकवीस.
हा एकवीस मोदकाचं पॅकेट असतं हे.
हां
याची एम आर पी एकशे वीस रुपये आपली आहे.
ओके.
हे एक एक महिना आपलं प्रोडक्ट व्यवस्थित टिकतं.
गणपतीसाठी खास आंब.
गणपतीसाठी खास आंबा मोदक बनवलेला आहे.
आता फ्लेवर कुठचा? आंबा. आंबा मोदक. ओके, तर नक्की या भाग्यश्री मेडिकोमध्ये हे प्रोडक्ट ठेवलेलं आहे, आपल्या माणसांनी बनवलेलं आहे आणि संपूर्ण छान अगदी पॅकिंग आणि एकवीस मोदकांचं हे पॅकिंग फक्त एकशे वीस रुपयांसाठी, एकशे वीस रुपयांमध्ये तुम्हाला मिळून जाईल.
त्याच त्याचप्रमाणे इतर दिवाळीचा फराळ.
ओके ना? हां, दिवाळीचं फराळ वगैरे यांच्याकडे मिळतं, त्याचा आपण स्पेशल बनवूया एक व्हिडिओ.
हां, दिवाळीचा पूर्ण स्पेशल पूर्ण फराळ स्पेशल पॅकेट करून फॅमिली पॅक वगैरे आमच्याकडे अवेलेबल असतात.
हां ओके, छान, धन्यवाद. ही आता इकडनं कणकवली देवगड हे खाली बंदरावरती जाता आणि ह्यो मालवण रोड आणि बऱ्यापैकी सगळे सज्ज झालेले आहोत. ए सज्ज झालेले आहोत आपल्या या चतुर्थीच्या सणासाठी, उत्सवासाठी. इकडे पण बरीचशी दुकानं असत, तिकडे पण बरेचसे चतुर्थीचं सामान वगैरे म्हणजे डेकोरेशनचं वगैरे आता येलेलं असं. तर मित्रांनो आत्ता मी तिठ्यावरती आहे आणि व्हिडिओ एंड करण्याची वेळ आली आहे. तिठ्यावरती बघा कसं माहिती आहे, इथून ह्यो देवगड रोड, तो कणकवली रोड आणि तो मालवण रोड, म्हणजे तीन तालुक्यांका जोडणारो ह्यो आचरा तिठा आता तालुका होऊच्या मार्गावरती असा आणि लवकरच होईल, त्याचे पण व्हिडिओ आपण करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चतुर्थीच्या अगोदर रविवारी भरलेलो आचऱ्याचा बाजार बघितलो, खूप धमाल इली, सगळेजण भेटतात, मजा मस्ती करत आपण आजचा व्हिडिओ केलो. तर हो व्हिडिओ तुम्ही खयसून बघता तो कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला जास्त मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.